MPSC आणि IBPSच्या स्पर्धा परीक्षा एकाच दिवशी आल्या होत्या. रविवार 25 ऑगस्टला दोन्ही परीक्षा आल्याने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या होतकरू उमेदवारांमध्ये नैराश्य होते. हे नैराश्य दूर केले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. 25 ऑगस्टची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षेची तारीख आणि बँकिंगची स्पर्धा परीक्षा होणार होती. एकाच दिवशी दोन परीक्षा आल्याने आणि या दोन्ही परीक्षेला तरुणांनी अर्ज केला असल्याने मोठी अडचण समोर आली होती. उमेदवारांच्या मागणीनुसार राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला. फडणवीस यांनी लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष व इतर सदस्यांसोबत बैठक केली असून आयोजित आयोगाच्या बैठकीमध्ये रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी नियोजन महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. परीक्षेचा दिनांक लवकरात लवकर जाहीर करण्यात येणार आहे.
IBPS आणि MPSC पूर्व परीक्षा एकाच दिवशी ठेवल्याने निर्माण झाला पेच. विद्यार्थ्यांच्या मदतीला धावले देवेंद्र फडणवीस. फडणवीसांच्या मध्यस्थीने निघाला मार्ग. आयोगाने पुढे ढकलली MPSC पूर्व परीक्षा. महायुती सरकार युवकांच्या प्रश्नांसाठी सदैव तत्पर.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उमेदवारांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी विनंती आयोगाच्या अध्यक्षांना केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने तत्काळ निर्णय घेत दिलासा दिला. या दिलासाजनक कार्याबद्दल अकोल्यातील तरुणींनी फडणवीस यांचे आभार मानले.
MPSC आणि बँकिंग पेपर एकत्र आला होता. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MPSCची तारीख पुढे ढकलल्याने आम्हाला खूप मोठी मदत मिळाली.
MPSC बँकिंगचा पेपर एकत्र आल्या असल्याने थोडा अभ्यासाचा प्रेशर आला होता. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पेपरची तारीख पुढे ढकलल्याने आम्हाला खूप मोठी मदत मिळाली.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तरुणांमध्ये सर्वाधिक प्रिय नेता असून त्यांनी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पुढाकार घेतला. प्रत्येकाच्या मदतीला धावणारे देवेंद्र फडणवीस हे त्यामुळे राज्यातील सर्वाधिक लोकप्रिय नेता ठरले आहे. RRC news, Akola.